पुण्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. पुणे-सातारा रोडवर पावसाच्या पाण्याने रस्त्यावर नदीचं स्वरूप आलेलं आहे. रस्त्यावर येणारं पाणी वाहून जाण्यासाठी योग्य व्यवस्था नसल्याने महामार्गाचा अक्षरशः ओढा झालेला आहे. अजून पावसाळा सुरू झालेला नाहीये तरी देखील पुण्याची ही अवस्था झाली आहे.
केळवडे येथील रस्त्याची अत्यंत वाईट अशी हालत झालेली आहे. जीव धोक्यात घालून.
पुण्यातील सिंहगड रोड परिसरामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली. सिंहगड रस्ता पाण्याखाली गेलाय. रस्ता पाण्याखाली गेल्याने वाहन चालकांचे मात्र हाल होत आहेत. जालना जिल्ह्यामध्ये सलग पाच दिवसांपासून अवकाळी पाऊस बरसतोय. शहरासह जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडतोय. यावेळेस राजूर रोडवरील एका मंगल कार्यालयातील लग्नाचा मंडप वादळी वाऱ्यामुळे कोसळला. पुढील तीन दिवस जालन्यातील हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलेलं आहे. हिंगोलीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अवकाळी पावसामध्ये शेकडो क्विंटल हळद भिजलेली आहे. बाजार समितीच्या शेडमधून पावसाचं पाणी आत आल्यामुळे विक्रीसाठी आणलेली हळद भिजली. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालेलं आहे. यवतमाळच्या दिग्रस तालुक्यामध्ये अवकाळीमुळे केळीच्या बागा उद्ध्वस्त झाल्यात. त्यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. पंचेचाळीस अंश तापमानात सुद्धा पाण्याचं नियोजन करून बाग वाचवलेली आहे. मात्र पीक हाती येण्याच्या मार्गावर असताना अवकाळी पावसाच्या तडाख्यानं संपूर्ण बाग जमीनदोस्त झाली.